नमस्कार मित्रांनो, मी धनंजय बिरमुळे स्वागत करते एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज मी तुमका दाखवतले आमच्या कोकणात ती फेमस अशी फणसाच्या कोयरेची भाजी. तर बघूया फणसाचो कोयरो खंयसर धरलो हा तो. तर मित्रांनो, फणसाचे कोयरे तर असत पण लय वर असत. तर बघूया चढान काढू गयो, काढतंय मी चढान. खंयचो काढू कल्याणी?
तू छोटो वालोच काढ.
तो काढू?
अजून एक काढ. अजून ना मोठे जाऊक नाही.
ह्यो काढू?
हम्म.
काय म्हणता? तर मित्रांनो, दोन गावलेले आहेत कोयरे. बघते त्याची, बघते रेसिपी त्याची आज रात्री दाखवतले. तर मित्रांनो, हे दोन फणस काढले आता आणि मी सकाळी डोंगरात गेलेलो आहे. तो ह्यो एक मोठो गावलो फणस, त्याची भाजी उद्या करतले. आज रात्री फक्त कोयऱ्याची भाजी करतले. तुमका मी सगळं व्हिडिओ रात्री दाखवते, बघा. तर मित्रांनो, पावसाचं वातावरण झाला आणि आता चाललंय मी ते बाबूचे पाईपलाईन करतो. पाईपलाईन करतो ते त्यांना माका बोलवलं ना, वायच खानाक लागतलो, खानाक लागताय आणि बघा रात्री तर ह्याची रेसिपी करतले कोरेची.
तर मित्रांनो, मी आता इलय बाबूच्या टाकीचं. बाबू खंयसून खंयसून खणाचा? हा बघा, हयसून खणाचा असा, हयसर टाकी ठेवतलो. हयसून असा खणान एवढ्यापर्यंत ती पाईपलाईन खणान पाईपलाईन करूची असा. तर बघूया, तुमका दाखवते पुढे. तो आता निघतो. अमर परब इलो हा. मत्तीक म्हणा इलो हा, पण माका वाटणार नाही काम बीम काय करीत असा. चले चले, खणाक लाग्या. बाबू पिकाव काय हा?
आता बंद कर, आता बंद कर.
तर मित्रांनो, यो बघा, गरम जाम जाता, पावसाचं वातावरण असा, त्याच्यातच बघूया आज खणाक लागतंय, तुमका दाखवते. बाबू काय ती लाईन माका मारून दी.
शुभारंभ करताना.
ह्यो त्याचो शुभारंभ करता बाबू. जाम धमाक झाला, जाम गरम जाता, तरी पण खणतलय. तर मित्रांनो, इतक्या खणान झाला, जाम धमाक झाला आणि तसा गरम भरपूर होता. हे आमचो कारागीर जाम दमलो आणि मी या खणान दमलोय. आणि मित्रांनो, कसा पावसाचं वातावरण असल्यामुळे ना जाम गरम जाता. मित्रांनो, ह्यो बघा, मी सकाळी काढलाय तो फणसाचो कोयरो. आता याची साला काढून घेतोय वरची आणि त्याच्यानंतर बारीक तुकडे करतले. त्याच्यावरचे काटे काढून घेतले आणि त्याचे आता बारीक तुकडे करतले. म्हणजे ते मित्रांनो, मी आता हे गोल कापून घेतलंय, आता धुतलंय आणि नंतर कल्याणी उकडूक ठेवतला. मित्रांनो, जे मगाशी मी कोरे ते कापून घेतलेलं आहे ना, ते आता एक शिटी लावून घ्यायची कुकरला. थोडासा मीठ, थोडीशी हळद, तर मित्रांनो, हे उकडलेले असत, आता थंड होईपर्यंत ठेवताला.
काढून घेते.
थांब नको राहू दे. कोयरीचे ते तुकडे होते ना फणसाचे, ते बारीक करून घेतल्या ना. मित्रांनो, तेल घातलाय, त्यानंतर थोडी मोहरी, त्यानंतर कांदा, लसूण आणि कढीपत्ता घालून घेतले. त्यानंतर थोडंसं हिंग, तो मालवणी मसाला घालून घेता. आता चवीपुरता मीठ, आता फायनली कुयरेची तो बारीक केला आता घालून घेता. मस्त की भारीपैकी ढवळून घेतल्या, म्हणजे माका वाटतं चव अप्रतिम असतली. तुम्ही पण करून बघा, खूप छान लागता भाजी. आता झाकण ठेवून थोडी शिजू दे. मित्रांनो, बघता शिजला काय? होय, शिजला शिजला. तयार करून घे, फिरवून घे सगळा. मित्रांनो, बघू शकता छान झाली आहे ती, मस्त म्हणजे भारीच खोबऱ्याची भाजी झाली आहे. आता खोबरा घालून घेता. फायनली लास्ट खोबरा घालून घेता, थोडीशी कोथिंबीर, मित्रांनो, बघू शकतास, खूप छान अशी भाजी तयार झालेली असा. शिजली आहे भाजी. तो खोबरा घालून घेतल्यान आणि आता उतरतला. मित्रांनो, कोऱ्याची भाजी झालेली असा. आम्ही आता जेवतो. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. धन्यवाद.